शेतकरी कर्जमाफी व पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीची मागणी. अमरावती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात ट्रॅक्टर मोर्चा. राज्यात सर्वात जास्त अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने शेती पिकांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा, तसेच निवडणुकीत दिलेलं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन सरकारने पूर्ण करावं, यासाठी अमरावती शहर ग्रामीण काँग्रेसच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात भव्य ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सरकारविरोधी विविध फलक लावून ट्रॅक्टर मोर्चामध्ये दाखवून सरकारचा निषेध करण्यात आला. सरकार विरोधी घोषणाबाजी देत या मोर्चामध्ये काँग्रेस व शेतकरी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचा आक्रोश यावेळी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाला आहे. या मोर्चात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांसह मोठ्या प्रमाणावर शेतकरी उपस्थित होते. अमरावतीच्या नेहरू मैदानापासून मोर्चाला सुरुवात होऊन अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ट्रॅक्टर मोर्चा धडकला.
स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि स्वातंत्र्य लढ्यापासून तर आतापर्यंत या देशाच्या एकता अखंडतेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी हे तर आहेतच आहेत, मात्र त्यासोबत अनेक शिपाई देखील त्यामध्ये आहेत. अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपला बलिदान या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि राष्ट्र निर्मिती उभारणीकरता दिलेलं आहे. ज्या आपल्या लढाया झाल्या त्या चीनसोबतच्या असतील, पाकिस्तानसोबतच्या असतील, या लढायांमध्ये देखील मोठे प्रमाणावर बलिदान हे रक्त या देशाकरता सांडलेलं आहे. देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या आत देखील आतंकवादी हमल्यामध्ये अनेकांना हुतात्म्य हे पत्करावं लागलेलं आहे. आणि नुकत्याच पहलगामच्या जो हमला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचंही आम्ही काँग्रेसजन त्याचं अभिनंदन करतो आणि त्या अभिनंदनासोबतच देशापर्यंतमध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देत असताना जरा याद करो कुर्बानी हे या विजयाचं आज साजरा करत असताना आणि या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना बलिदानांना, हुतात्म्यांना, आतापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि देशाचं जे राष्ट्रप्रेम आहे,
आज प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे, नेमका का बरं आज हा
या अनुषंगानं आज आमची तिरंगा रॅली आहे आणि सोबतच आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि याच्याच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
भावना आहे.
जे लोक सत्तेत आहे ते आपल्या बाउंड्रीजचं संरक्षण तर करूच शकत नाही. त्यांनी ट्रम्पला ते झुकलेले आहेत आणि इथं शेतकऱ्याच्या पण चेहऱ्याला, तोंडाला त्यांनी चुना लावलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीन 7,000पेक्षा जास्त राहील, प्रत्येक दाणा आम्ही विकत घेऊ, काहीच नाही, कर्जमाफी करू, सातबारे कोरे करू, सगळं थोतांड, काहीही केलेलं नाही. आणि आता इलेक्शनच्या समोर ज्या लोकांनी एवढी वर्ष तिरंगा लावला नाही ते लोक तिरंगा घेऊन मिरवतायत, कारण त्यांची नाचक्की झालेली आहे. ते ट्रम्पला झुकलेले आहेत आणि हे आम्हाला कबूल नाही. देशाचा स्वाभिमान, देशाची सुरक्षता ही प्रथम आहे. शेतकरी आणि जवान हे दोन्हीही आमच्यासाठी जीवलग आहे आणि तेच देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्या सन्मानार्थ, त्यांच्या मागणीसाठी आजची ही रॅली आहे.
राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. अजूनपर्यंत त्याचे पंचनामे सुद्धा झाले नाही. शेतकऱ्यांचा कांदा असेल, भुईमुग असेल, मोठ्या प्रमाणात लाखो नुकसान झालं आहे.
कांदा असेल, भुईमुग असेल, केळी असतील, संत्रा असतील, आदरणीय खासदारांनी सगळीकडे पाहणी केली आणि मागणी देखील केलेली आहे. पण सरकार झोपलेलं आहे. सरकारच्या डोक्यामध्ये फक्त इलेक्शन स्ट्रॅटजी असते. शेतकऱ्यांच्या तोंडाला ते चुना लावतायत, ही वस्तुस्थिती आहे.